नमस्कार पुणेकर, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गणरायाच्या गजरा गजरामध्ये जे आहे ते विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली पाहायला मिळते. मानाच्या तीनही गणपतीनंतर आता मानाचा चौथा गणपती Tulshibaug गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. आता आपण आहोत मंडईमध्ये. मंडईकडून जे आहे ते लक्ष्मी रोडला हा विसर्जन श्रींची मूर्ती पुढे प्रस्थान करेल आणि त्यानंतर टिळक चौकामध्ये जे आहे ते विसर्जन मिरवणूक येईल. आपण पाहतोय की माझ्या मागे आहे तुळशीबाग गणपती, हा मानाचा चौथा गणपती आहे. यंदाचं मुख्य आकर्षण म्हणजे जगन्नाथ रथा रथामध्ये जे आहे ते श्रींची मूर्ती विराजमान करण्यात आलेली आहे. या जगन्नाथ रथामध्ये जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा अशा तीन देवतांच्या मूर्त्या ज्या आहेत ते वरती ठेवल्या आलेल्या पाहायला मिळत आहेत. एकत्रितरित्या जगन्नाथ मंदिराचा देखावा देखा देखावा सुद्धा यावेळी पाहायला मिळाला होता आणि आकर्षक अशा फुलांनी यावेळी जगन्नाथ रथ जो आहे तो सजवला गेलेला आहे तुळशीबाग गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीसाठी. ढोल ताशांच्या गजरामध्ये सनई चौघड्यांच्या पारंपरिक विसर्जन मिरवणुकीत जी आहे ती विसर्जन मिरवणूक पुढे प्रस्थान होणार आहे. टिळक चौकामध्ये या पाचही मानाच्या गणपतीचं जे आहे ते विसर्जन मिरवणूक पुढे येईलच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.